कोल्हापूरकर, शक्ती महामार्गानंतर दुसऱ्या एका मार्गाचे सर्वेक्षण, शेतकऱ्यांचा विरोध. शक्तीपीठ महामार्गाची टांगती तलवार असतानाच आणि लोकसभेनंतर पोलीस बंदोबस्तात सोलापूर रत्नागिरी मार्गिकेसाठी अधिग्रहण झालेले असतानाच शासनाकडून कोल्हापूर बेळगाव धारवाड या पश्चिम दक्षिण रेल्वेच्या नवीन मार्गाचे सर्वेक्षण काम सुरू आहे. शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जोरदार विरोध केल्यानंतर हा मार्ग रद्द करण्याबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत. शक्तीपीठ महामार्गाबरोबर हजारो हेक्टर शेत जमीन जाणार असल्याने जोरदार विरोध करत आहेत. जिल्ह्यातील करवीर, कागल आणि हातकणंगले तालुक्यातील शेकडो हेक्टर जमीन जाणार असल्याने विरोध होत आहे. दरम्यान शक्तीपीठ महामार्गाची टांगती तलवार असतानाच शासनाकडून कोल्हापूर बेळगाव धारवाड या पश्चिम दक्षिण रेल्वेच्या नवीन मार्गाचे सर्वेक्षणाचे काम सुरू आहे. याबाबत करवीर तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येत हे काम बंद पाडले. या नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण वसगडे, सांगवडे, सांगवडेवाडी व हलसवडे गावातून मोनार्क सर्वेयर पुणेकडून केले जात आहे. त्याला येथील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन विरोध केला. यावेळी सांगवडेवाडी गावचे सरपंच सुदर्शन खोत म्हणाले की, शक्तीपीठ महामार्ग रद्दचा निर्णय शंकास्पद असून त्यासाठी शेतकऱ्यांची शेतजमीन जाणार आहे. त्यातच या रेल्वे महामार्गामुळेही चांगली सुपीक जमीन जाणार असून यापूर्वी दूधगंगा धरणग्रस्त व कालव्यासाठीही शेतजमीन अधिग्रहण केली आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. आज सर्वेक्षणाचे काम आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन बंद पाडले आहे आणि हा रेल्वे मार्ग रद्द करण्याची मागणी संबंधित विभागाकडे करत आहोत. अशा आशयाचं वृत्त येऊन धडकलेलं आहे. कोल्हापूर. आता सावध सावधान समय.